lonar खाऱ्या पाण्याच्या सरोवराचा जलस्तर वाढला, बारा मंदिरे पाण्याखाली, नवरात्रोत्सवावर संकट, भाविक आणि इतिहासप्रेमींमध्ये चिंता. लोणार सरोवर हे जागतिक कीर्तीचं आणि भूगर्भीय दृष्ट्या अनोखं ठरणारं लोणार सरोवर सध्या गंभीर संकटाच्या सावटाखाली आहे. मागील काही आठवड्यांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं सरोवराचा जलस्तर मोठ्या प्रमाणात वाढला आहे. या वाढलेल्या पाण्यामुळे सरोवर परिसरातील अनेक ऐतिहासिक मंदिरे पाण्याखाली गेली असून येणाऱ्या नवरात्रोत्सवावरही परिणाम होण्याची शक्यता आहे. सरोवराच्या किनारी आणि आसपास असलेली तब्बल बारा प्राचीन मंदिरे, जी हेमाडपंथी स्थापत्यशैलीचे उत्कृष्ट उदाहरण मानली जातात, सध्या ती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. या मंदिरांमध्ये अनेक शतकांचा इतिहास सदललेला असून पुरातत्वीय दृष्टिकोनातून यांना अनमोल ठेवा मानली जाते. विशेष चिंता व्यक्त केली जात आहे ती कमळजा माता मंदिराबाबत. हे मंदिर सरोवराच्या आतील काठावर असून नवरात्रोत्सवात हजारो भाविकांचं श्रद्धास्थान ठरतं. मात्र सध्या पाणी थेट मंदिराच्या ओठदापर्यंत पोहोचलं असून जर पावसाचा जोर असाच सुरू राहिला तर नवरात्रात भाविकांना दर्शन घेणं अवघड होईल. मंदिरे पाण्याखाली गेल्यामुळं फक्त धार्मिक भावनांचाच धक्का बसलेला नाही, तर इतिहास आणि वारसा जपणाऱ्या अभ्यासकांमध्येही तीव्र चिंता व्यक्त होत आहे. मंदिरांच्या भिंतीवरील शिल्पकला, लेख आणि रचनात्मक घटक जलाशयाच्या पाण्यामुळे कायमस्वरूपी नुकसान होण्याचा धोका आहे. सध्या या परिस्थितीवर मात करण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून कोणती ठोस पावलं उचलली जात आहेत हे स्पष्ट झालेलं नाही. मात्र परिस्थिती हाताबाहेर जाण्यापूर्वी उपाययोजना करणं गरजेचं आहे, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि पुरातत्वप्रेमींनी केली आहे. मंदिरे संरक्षित करण्यासाठी तातडीने पंप लावून पाणी कमी करणार का? नवरात्रात भाविकांची गर्दी लक्षात घेता पर्यायी व्यवस्था करण्यात येणार का? पुरातत्व विभाग या मंदिराच्या रक्षणासाठी पुढे येणार आहे का? लोणार सरोवराची वाढती पाणी पातळी ही एक भौगोलिक घटना असली तरी त्याचे परिणाम धार्मिक, सामाजिक आणि ऐतिहासिकदृष्ट्याही गंभीर आहेत. येणाऱ्या नवरात्र महोत्सवात ही स्थिती अधिक बिकट होण्याची शक्यता लक्षात घेता प्रशासनानं वेळीच उपाययोजना करणं अत्यावश्यक आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी लोणार तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.